सप्टेंबर पडणारा हा पाऊस राज्यभर पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आणि या पावसामध्ये विजेचा कडकडाट कर खूप राहणार आहे आता दुपारनंतर अडे तीनच्या नंतर अशा जोरजोराने विजा कडकडणार आहे म्हणजे असं आवाज येणार आहे लगेच विजा देखील पडतील म्हणून शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी शेतामध्ये विजा चमकत असताना झाडाखाली नये म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा त्याच्यानंतर राज्यात खूप जिल्ह्यात चार सप्टेंबर पर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे मुसळधार पावसाचे जिल्हे तुम्हाला एक सांगू इच्छितो यवतमाळ जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा अकोला जिल्हा बुलढाणा जालना परभणी बीड लातूर उस्मानाबाद पंढरपूर नगर पुणे नाशिक धुळे नंदुरबार जळगाव संभाजीनगर म्हणजे या जिल्ह्यात मध्ये मुसळधार पाऊस आजपासून म्हणजे एक तारखेपासून चार तारखे पडणार आहे म्हणून सर्वांनी काळजी घ्यावी सतर्क करावे त्याच्यानंतर अतिमुसळधार तुम्हाला एक पाऊस सांगू इच्छितो म्हणजे आजपासून दुपारनंतर अतिमुसळधार पाऊस पडणार आहे आणि हा अतिमुसळधार पाऊस कुठं पडणार आहे सांगायचं झालं ते यवतमाळ जिल्ह्यात एक जोरदार पाऊस पडणार आहे नांदेड जिल्ह्यात जोरदार पाऊस पडणार आहे हिंगोली जिल्ह्यात पडणार आहे परभणी जिल्ह्यात पडणार आहे लातूर जिल्ह्यात पडणार आहे बीड जिल्ह्यात पडणार आहे नगर जिल्ह्यात पडणार आहे संभाजीनगर कडे पडणार आहे कडे पडणार आहे कडे पडणार आहे मुंबई धुळे नंदुरबार जळगाव मध्ये या चौदा जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पाऊस पडणार आहे या चौदा जिल्ह्यात पाऊस पडला त्यानंतर या चौदा जिल्ह्याच्या वरील जायकवाडी धरण आहे आणि नाशिक तर अतिवृष्टी देखील होईल नगर आणि जालनाच्या दरम्यान देखील अतिवृष्टी देखील होणार आहे म्हणून धरण क्षेत्रातील लोकांनी नदीकाठच्या लोकांनी काळजी घ्यावी कारण की नदीला पूर देखील येईल म्हणून हा अंदाज लक्षात याचा आणि जायकवाडीच्या लाभ क्षेत्रामध्ये कॅचमॅट एरियामध्ये नाशिककडं नगरकडं खूप मुसळधार पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे त्या नद्याला पूर त्याचं जायकवाडीच्या खाली जवळपास जवळपास बारा बंधारे आहेत मोठे मोठे नांदेड पर्यंत ते नांदाळे बंधारे सगळे कोरडे येत ते देखील हे पाणी सोडल्यामुळे हे भरून जाते सगळ्या परभणी जिल्हा असो नांदेड जिल्हा असो जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला या पाण्याचा फायदा होणार आहे म्हणून ही खास करून शेतकऱ्याची आनंदाची बातमी देखील आहे पण अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद